श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिथं घुसत या मराठ्याच पोर,
जिथं घुसत या मराठ्याचा पोर, छाप पडतो या ठाण्या वाघाचा.
आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी, तर तुम्हाला माहीतच आहे आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी ओम ओमके मध्ये स्वागत करतो. तर आम्ही सर्वजण मिळून म्हणजे रूम पार्टनर मिळून शिवजयंती साजरी करणार आहोत. तर ते तुम्हाला दाखवतो. तर चला मग आजचा हा व्हिडिओ इथे मी चालू करतो.
It's Shubham, Shubham, Shubham.
कुलवंत शुराचा शूर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
It's Shubham, Shubham.
अशा प्रकारे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती रूमवरच साजरी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता.
आम्ही मराठी माणसं राजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव हातावर घेऊन लढतो.
It's Shubham, Shubham, Shubham.
कुलवंत.
गुणवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलकी डंका वाजे शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
Shubham Shubham.
मनासे त्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्मचा दीप चंद्रमाचा झेंडा.
हे मर्दानी वाघाची आमची र चाल, कणखर छाती ही पौलादी ढाल. वाघाची गरजारी मिटवू अन्यायाची दारी, बोल करू नका अहंकार त्याचा, बोल चढून अहंकार त्यागाचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर,
तिथं घुसत या मराठ्याच पोर.
सांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे, यश कीर्तीचे.
छाप पडतो या.
माझ्याकडून सर्व शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अशा प्रकारे पूर्ण कार्यक्रम सोहळा समाप्त झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.